तर मुंबई धडकणार आहे.
आज Jalna शहरामध्ये जो मोतीबाग आहे, जालन्याचं सौंदर्य आहे, या सौंदर्यामध्ये भर टाकण्यासाठी रेल्वे विभागातर्फे एक रेल्वे इंजिन या ठिकाणी दिलेलं आहे. आज उद्घाटन झालं आणि महापालिकेला ते अर्पण केलं. रेल्वे विभागाने इंजिन दिले. अनेक गावातले नागरिक, मुलं या ठिकाणी संध्याकाळी फिरायला येतात. हा परिसर एक सुंदर परिसर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या ठिकाणी एक उंच ध्वजसुद्धा आम्ही उभा करतोय. तेरा तारखेला त्याचं उद्घाटन ठेवलं आहे. Jalna शहरामध्ये तेरा तारखेपासून आपण एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवतोय पाच दिवसाचा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं. त्यामध्ये हास्य जत्रा आणि दुसरं ते भाऊ भाऊ काय भाऊ कदमचा कार्यक्रम, चला हवा येऊ द्या, आणि अन्य काही कार्यक्रम Jalna शहरामध्ये आम्ही ठरवणार आहे. आणि त्यामुळे Jalna शहर करमणुकीच्या दृष्टीने सुद्धा चांगलं कसं होईल अशा प्रकारचा प्रयत्न आमचा पुढच्या काळामध्ये राहणार आहे. Jalna औद्योगिक औद्योगिकदृष्ट्या तर प्रसिद्ध शहर आहेच, पण आता त्यामध्ये आणखी काही भर घालण्याची गरज आहे, ती भर आम्ही घालतो.